हात.
ती नाही झोपायची आज.
झोपणारच नाही.
तिला झोपच येत नाही. अनन्या, ते चार्जर काढ आणि तिथं आहे ना हे लाव, गुड नाईट लाव, मच्छर येत आहेत.
गुड नाईट आहे आहे.
येत आहेत. आणि तिकडला ना मोठा लाईट लाव, तो छोटा बंद कर, मोठा लाव.
ठीक आहे.
तिथलं पण चालू कर.
हो हो हो.
तिथलं चालू केलंय बहुतेक मी.
बंद आहे.
हम्म? नाही केलंय मी तिथलं चालू.
वाव.
बघ कसले आहे तो.
दीदी, आमची गॅदरिंग आहे.
संध्याकाळच्या वेळेला. हां, कधी आहे?
गॅदरिंग आताच नाही.
आत्ता कधी आहे?
दीदी, सहलीचे ना
हां.
70 रुपये भरायचे.
कधी भरायचे?
70 नाही भरायचे मध्ये 700.
कधी भरायचे?
काय माहिती. आणि 12 वर्षाच्या नंतर आहेत ना, त्यांना 1000 सहलीला जायला. बरोबर आहे.
थांब आता. ए पडली ती, बघ काय झालंय तिला.
बघ.
सर्दी से परेशान, विक्स की गोली लो, खिचखिच दूर करो. <laughs>
काय केलं?
विक्स लगाया है.
पायाला पाणी लावलं.
सर्दी से तो ये परेशान है, ये वाली छोकरी परेशान है. बाई सर्दी बाई हिला लावते का माझी सोना? सर्दी से थोडा परेशान है. मला लाव. बाई किती काळजी करते ग. हा बस झालं, बस बस, खूप झाले ते, खूप झाले, खूप झाले. तुला तुला तू लावून घे, तू लावून घे. बघ खाशील नाही तर डोळ्यात घालशील. माऊली नाद भक्तीचा. रामकृष्ण हरी. काकी, श्री स्वामी समर्थ. अगदी तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. अनन्या, हिला थोडं दामनीत घेऊन जाय बरं, थोडं खाली घेऊन जाय.
चल बाई खाली. चल खाली.
तिला विक्स लावायचं ना, थोडं लाव विक्स तिला.
असू दे, चाललं.
ओय हा त्रिशिकाला म्हणताय आहे तिला नाही तर आता तर काय करायचं. आकाश इंदू गेले ती बाहेर, बाहेर गेले. लय रडते ती. हा रडते ती, थोडी रडते, रडते म्हणजे खूप रडते. ऋषिका खूप रडते. रडवे आहेत दोघं पण. छोटा मुलगा जो आहे ना, मुलगा पण रडवा आहे आणि मुलगी पण, दोघं पण रडवे आहेत. माऊली नाथ भक्तीचा भाऊ, तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
लाईव्ह बस ह्यासाठीच कनेक्ट ठेवले की कनेक्ट होतील होतील लोक. काय कनेक्टच होत नाहीत. अगदी किती वेळ चालू ठेवायची? 1-2 तास कनेक्ट चालू ठेवायची का, म्हणजे कनेक्ट होतील लोक. आकाश हिंदू मुलगा. एकतर मला कोणाचा बघता पण येत नाही ID properly open करून. म्हणजे कोणी ओळखीचे असतील ना तर त्यांची पण ID मला दिसत नाही एकदम, फक्त नाव दिसतं आणि कमेंट दिसते. तर जर मला कोणी खरंच माझ्या ओळखीचे कोणी असतील ना, एकदम कधी कनेक्ट होतील माझ्या गावचे किंवा माझे, तर प्लीज मला सांगा. माऊली नाथ भक्तीचा. श्री स्वामी समर्थ नाम हे, श्री स्वामी समर्थ नाम हे शोभत, नमो भगवंत मोक्षदाता, स्वानंदाची वृत्ती आनंदाची मूर्ती, विराजे ही दीप्ती समर्थाची. मिथ्या दुजा क्षीण तव नाम विन, घेता हे चरण सर्व सिद्धी समर्थ, तू एक घ्यावयाशी सुख जगी तुझ जनी तुझ. ओके, खूपच छान. पुढे आलाय का? झूम झालंय.